तर बघा, काय पत्रक आहे. पवित्र पोर्टल टीचर रिक्वायरमेंट, संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक पडताळणी निवडीसाठी पारदर्शक कार्यपद्धती. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील शिक्षक निवडीकरता कार्यपद्धती शासन निर्णय 23 जून 2017 अन्वये विहित करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 7 अभियोग्यता चाचणीकरता उमेदवारांची अर्हता यामध्ये खालील उपपरिच्छेद इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षक पदाकरता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मध्ये विहित केलेली शैक्षणिक अर्हता धारण केलेले तसेच शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता चाचणीकरता पात्र असतील. तसेच याऐवजी इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षक पदाकरता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मध्ये विहित केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केलेले तसेच राज्य शासनाचे शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा केंद्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा CTET उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र असतील असं वाचण्यात यावं. म्हणजे बघा, आता बदल झालेला आहे की पहिली ते आठवीसाठी TET परीक्षा म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेच्या ऐवजी आता इथं CTET उत्तीर्ण उमेदवारसुद्धा पात्र असतील असं म्हटण्यात आलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.